उद्या दिनांक 17 नोव्हेंबर 2024 रोजी महायुतीचे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार आमशा पाडवी यांच्या प्रचारार्थ धडगाव येथे जाहीर सभेमध्ये महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे येत आहेत. त्यांच्या दौऱ्यानिमित्त बिहार, मध्य प्रदेशमधून येणारे चंदूभैया चंद्रकांत रघुवंशी हे सुद्धा त्या सभेमध्ये येणार आहेत. या चंदूभैयांनी आमच्या आदिवासी बांधवांना आदिवासी जिल्ह्यामध्येच फिरू देणार नाही अशी धमकी दिलेली आहे. हा चंदूभैया बिहार, मध्य प्रदेशमध्ये येऊन इथल्या लोकांना, आमच्या आदिवासी बांधवांना दम देतो की तुम्हाला आदिवासी भागामध्ये, नंदुरबार जिल्ह्यामध्ये फिरू देणार नाही अशी धमकी देतो. म्हणून या चंदूभैयाचा आम्ही आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे मागे जोडो मारो आंदोलन करून जाहीर निषेध व्यक्त केला आहे. आता तोच चंदूभैया पुन्हा आमच्या एरियामध्ये, धडगावमध्ये येणार आहे. या चंदूभैयाचा आम्ही काळे झेंडे दाखवून जाहीर निषेध व्यक्त करणार आहे, त्याला हाकलून लावणार आहे. या निमित्ताने माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब सुद्धा येणार आहे, त्यांना सुद्धा आम्ही विरोध करणार आहोत. विरोध यासाठी करणार आहोत की धनगरांना आमच्या आदिवासींमध्ये आरक्षण देण्यासाठी शिंदे साहेब हे निर्णय घेत होते. पेसा भरतीच्या मुद्द्यावरती हे शिंदे साहेब, एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री आमच्या माननीय नरहरी झिरवाळ साहेबांना, जे विधान परिषदेचे उपाध्यक्ष आहेत, अशा आमच्या आमदार लोकप्रतिनिधींना वेळ देत नव्हते. त्यांना नाईलाजाने मंत्रालयाच्या जाड्यावरती उड्या मारायला भाग पाडले. अशा मुख्यमंत्र्याचा सुद्धा आम्ही विरोध करणार आहोत. आमशा दादा पाडवी यांना निवडून काय उपयोग होणार आहे? आमचे लोकप्रतिनिधी मंत्रालयातून उड्या मारायला, जीव द्यायला आम्ही निवडून देणार आहोत का, याचा विचार जनता करणार आहे. म्हणून या शिंदे गटाचे, शिवसेनेचे जे जे महाराष्ट्रामध्ये उमेदवार आहेत त्यांचा आम्ही विरोध करणार आहोत. त्यांना आदिवासी जनता माफ करणार नाही, त्यांना कोणी मतदान करू नये आणि महाराष्ट्रामध्ये शिवसेना शिंदे गटाचा एकही उमेदवार निवडून येऊ नये यासाठी आम्ही आवाहन करत आहोत आणि उद्याच्या दौऱ्याचा आम्ही जाहीर विरोध करणार आहोत. हा आम्ही आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे माननीय मुख्यमंत्र्यांना व चंदूभाई यांना जाहीर इशारा देत आहोत. जय बिरसा, जय आदिवासी.